दिवंगत बाबा सिद्दीकी यांच्या मोबाईल नंबरवरनं ऑनलाईन फसवणुकीचा प्रयत्न झालाय. सिद्दीकींच्या हत्येनंतर त्यांचा मोबाईल नंबर दुसऱ्या सिम कार्डवरती घेण्यात आला आणि फसवणुकीनं सक्रिय करण्याचा कट उघडकीस आलाय. या आरोपीचा उद्देश सामान्यांची ऑनलाईन फसवणूक करण्याचा होता. मात्र जेव्हा टेलिकॉम कंपनीनं हा मेल बाबा सिद्दीकी यांची मुलगी डॉक्टर आर्शिया सिद्दीकी यांना पाठवला, तेव्हा कुटुंबाला हा प्रकार समजला. डॉक्टर आर्शिया यांनी तातडीनं वांद्रे पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या प्रकरणी वांद्रे पोलिसांनी दिल्लीतील बुराडी परिसरातनं एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलाय. या आरोपीवरती यापूर्वीही अनेक सायबर गुन्ह्यांची नोंद आहेच. त्यातच नव्यानं हा आरोपी अनेक सायबर गुन्हे करत होता. बाबा सिद्दीकी यांचं सिम कार्ड घेऊन त्याला ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकार करायचे होते आणि त्यातच एक मेल आल्यानंतर बाबा सिद्दीकी यांची मुलगी डॉक्टर आर्शिया हिच्या हा सगळा प्रकार लक्षात आला आणि पोलिसांना संपर्क साधून या प्रकरणाची माहिती देण्यात आली.